जलयुक्त शिवार अभियानातून महाराष्ट्र जलक्रांतीच्या दिशेने, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मृद व जलसंधारण विभागात रुजू झालेले 601 अधिकारी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्राचे वितरण. राज्यात जलसंधारण विभागाच्या माध्यमातून राबविण्यात आलेले जलयुक्त शिवार अभियान हे महत्वाकांक्षी अभियान आहे. या अभियानाच्या माध्यमातून राज्यात लोकसहभागातून झालेले कामे हे जलक्रांतीच्या दिशेने पडलेले पाऊल आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. मृद व जलसंधारण विभागांतर्गत आयोजित जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित नियुक्तीपत्राचे रिमोटद्वारे ऑनलाईन पद्धतीने वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रातिनिधिक स्वरूपात 6 उमेदवारांना प्रत्यक्ष नियुक्ती आदेशाचे वितरण करण्यात आले. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथील सभागृहात झालेल्या या समारंभात मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, मृद व जलसंधारण विभागाचे सचिव गणेश पाटील, आयुक्त प्रकाश खपले यांच्यासह नवनियुक्त अधिकारी व त्यांच्या कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. जलसंधारण विभागामध्ये निवड झालेल्या या 601 अधिकाऱ्यांचे मुख्यमंत्री फडणवीस यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. यावेळी ते म्हणाले, जलसंधारण विभाग हा शेतकऱ्यांचा जीवनामध्ये परिवर्तन घडवणारा विभाग आहे. या विभागाचा परिवारामध्ये नवनियुक्त झालेल्या अधिकाऱ्यांनी सामान्य माणूस व शेतकऱ्यांचा जीवनात परिवर्तन घडवण्याचे ध्येय बाळगावे. शासनाच्या माध्यमातून सामान्यांची सेवा करण्यासाठी आपण समान संधी मिळाली आहे. या संधीचे सोनं करून जनसामान्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवावे, असे ते म्हणाले. राज्यात 75,000 नोकर भरती करण्यास सुरुवात केली होती. प्रत्यक्षात सुमारे 1,50,000 नोकर भरती होत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, राज्यातील ग्रामीण भागात पाणी टंचाई दूर करून शाश्वत शेतीसाठी पाण्याची उपलब्धता निर्माण करणे हा जलयुक्त शिवार अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या अभियानाच्या माध्यमातून राज्यातील गावे जलयुक्त झाली असून भूजल पातळीत वाढ झाली आहे. शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध झाले, ज्यामुळे पीक उत्पादनात वाढ झाली. भूजल पातळीत वाढ झाल्याने शेतकऱ्यांना दोनही हंगामात पीक घेता येऊ लागली. हे या अभियानाचे यश म्हणाले आहे. जलयुक्त शिवार योजना राज्याच्या जलसंधारणासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरली. या योजनेच्या कामांमुळे देशात फक्त महाराष्ट्रातच भूजल पातळी वाढ झाल्याचे केंद्र शासन व उच्च न्यायालयानेही त्यांच्या अहवालात मान्य केले आहे. भविष्यात ही योजना अधिक काटेकोर नियोजन, विज्ञानाधारित आणि स्थानिक सहभाग घेऊन अधिक प्रभावी राबवण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले. मंत्री राठोड म्हणाले, मुख्यमंत्री फडणवीस जलसंधारण कामांमध्ये रुची घेऊन अत्यंत तळमळीने पूर्ण करणारे नेतृत्व आहे. त्यांच्या दृष्टिकोनातून राज्यात सुरू झालेल्या जलयुक्त शिवार अभियानाने वेगळी क्रांती घडवून आणली आहे. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणे हा जलयुक्त शिवार अभियानाचा मुख्य उद्देश असून या अभियानात मिळालेला लोकसहभाग हा या अभियानाचे यश असल्याचे ते यावेळी म्हणाले. या नवनियुक्त अधिकाऱ्यांमुळे जलसंधारण विभागातील कामांना अधिक गती मिळेल, असा विश्वास मंत्री संजय राठोड यांनी व्यक्त केला. जलसंधारण विभागाने अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही भरती प्रक्रिया पूर्ण केली. या नवनियुक्त अधिकाऱ्यांनी जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कामे करावी, असे आवाहन त्यांनी याप्रसंगी केले.
राज्यमंत्री नाईक म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनाखाली जलयुक्त शिवार अभियानात देशात आदर्शवत असे काम झाले आहे. पाणी नाही, मृदा नाही तर त्याला भविष्य नाही, असे सांगून नाईक यांनी जलसंधारण विभागामध्ये नवनियुक्त झालेल्या अधिकाऱ्यांनी लोकांच्या जीवनात परिवर्तन घडवण्याचे कामे करण्यासाठी कटिबद्ध राहण्याचे आवाहन केले. सचिव गणेश पाटील यांनी प्रास्ताविक केले, तर आभार आयुक्त प्रकाश खपले यांनी मानले.